Hello and welcome. MPSC आणि गृहिणी याविषयी आपण एक सिरीज केली होती, त्यासाठी तुम्ही सर्व गृहिणींना जो प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. Thank you very much. एक आणखीन मुद्दा, माझ्या टीमनं मला सांगितलं की 50% लोक आपले जे व्हिडिओ बघतायत ते चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहेत. चला तुम्ही गृहिणींनी पटकन सबस्क्राईब करून टाका. केलं? आत्ता एक व्हिडिओ तुम्ही विचारलेल्या प्रश्नात तुमचे कॉमेंट्स, उत्तर माझी, राईट? डायरेक्ट नावासकटच कॉमेंट घेतो आता, काही रॅन्डम सुद्धा घेऊया. पहिलं नाव त्यांचं युजर असंच नाव ठेवलंय, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी मार्गदर्शन करा. बघा, नोकरदार वर्ग आणि MPSCचा अभ्यास यासाठी आपण आपल्याच YouTube चॅनलवर 2 भाग टाकलेले आहेत, बरोबर? अभ्यास कसा करायचा वगैरे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे ते दोन्ही भाग मॅडम तुम्ही एकदा बघून घ्या. क्लिअर? पुढचा मुद्दा, पुढचा प्रश्न प्रियंका झंझारे यांचा आहे. Sir, married women with job and study how to manage. ठीक आहे, यांच्यासाठी सुद्धा आता या प्रश्नाचे 2 पैलू आहेत. एक तर हे मॅरिड आहेत आणि त्यांना जॉबही आहे, तर कसं मॅनेज करायचं? तर परत तोच प्रश्न सांगतो, जे आपण नोकरदार वर्गासाठी जे 2 भाग बनवलेत ना, त्याच्यामध्ये तुमचे याचे प्रश्न मिटून जातील. मी ते इथे सांगू शकतो, पण तो वेळेचा अपव्यय होईल. मी तुम्हाला सिंपल सांगू की बाबा मी त्याच्यात सांगितलं होतं की 5 तास अभ्यास झाला पाहिजे नोकरदार वर्गाचा. मग तो 5 तास कसा झाला पाहिजे, सकाळी 3 तास, संध्याकाळी 2 तास वगैरे वगैरे, ते खूप डिटेल सांगितलंय. तर मग ते एकदा भाग बघितले तर तुमच्या शंका 99% सॉल्व्ह होतील, 100%. जर काही असेल तर परत कॉमेंट टाका, मी बोलतो त्यावर. शिव पाटील तिसरी कॉमेंट, ते म्हणतायत सर शब्द मर्यादा कशी मोजायची? व्हेरी इंटरेस्टिंग. ज्यात साधारणतः MPSCचा जे न्यू पॅटर्न येणार आहे, अँड ॲव्हरेज म्हणतो, सर्वसाधारणपणे 250 शब्दाचं उत्तर जर असेल तर शब्द मर्यादा कशी मोजायची? हे बघा, आपलं वहीचं जे पेज असतं ना, आपण जे उत्तर पत्रिकेचं पेज आहे ना, त्याच्यावर जर कोणाचं हँडरायटिंग बारीक असेल तर 8 शब्द बसतात, मोठा असेल तर 6 बसतात. ओळी मोजा किती आहेत, 25, काही याला 25 असतात पण 29-30 ओळी असतात. 25 अख 150 शब्द झाले, बॅक टू बॅक 300 झालं उत्तर. कसे मोजायचे? एका ओळीत किती शब्द बसतात ॲव्हरेज काढा आणि मग नंतर ओळी मोजा, त्याचा गुणाकार करा, लगेच होऊन जाईल. राईट शिव पाटील साहेब? चलो पुढे. सर, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी वेळापत्रक कसे असावे? त्यांचं नाव नाही, नाही ते मी घेतलं असं, त्यांनी युजर म्हणूनच टाकलं. बघा, परत तेच उत्तर सांगतो आणि आता इथं थोडं डिस्क्रिप्टिव्ह सांगतो. नोकरदार वर्गाने MPSCचा अभ्यास कसा करायचा याच्याविषयी आपण 2 व्हिडिओ बनवले, ते एकदा तुम्ही बघून घ्या. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, वेळापत्रकाविषयी बोलतो. बघा, एक पुस्तक तुमच्या सॅकमध्ये, तुमच्या बॅगमध्ये, तुमच्या पर्समध्ये टाकून ठेवायचं.
वेळ भेटलं तेव्हा जॉबवर जर वेळ भेटला तर वाचायचं. ऍटलिस्ट 10 पानं जरी दिवसभरात वाचून झाली ना तरी बॅक टू बॅक 10 म्हणजे तर 20 पेजेस होत. 200 पानाचं पुस्तक असलं 10 दिवसात संपून जाईल. ही एक आयडिया वापरून बघा. कामाच्या ठिकाणी प्रवासात जर असाल तुम्ही बसनं किंवा रेल्वेनं जात असाल की मेजॉरिटी जे महिला मुंबईला काम करतात त्यांना 1.5-1.5 2-2 तासाचा लोकलचा प्रवास असतो. तिथे एक तुमचा अभ्यास होऊ शकतो जाताना आणि येताना. जाताना तरी झाला पाहिजे, आपण फ्रेश असतो. येताना मात्र अभ्यास नाही झाला तरी अर्धा तास तरी झोप झाली पाहिजे. मग तिथून आल्यानंतर संध्याकाळचे कामं आटपायचे. पण जनरल टाइम टेबल काय आहे, सकाळी 2 तास रात्री 3 तास किंवा सकाळी 3 तास रात्री 2 तास. पण जनरली सकाळी 2 तास it's okay. तुम्ही म्हणाल कसं, रात्री 11 ते 5:30 पर्यंत किंवा 6 पर्यंत झोप, 6 ते साधारणतः 8 पर्यंत वगैरे अभ्यास, 8 पासून आवरणं, 10ला ऑफिस, जर तुम्हाला हे असेल तर. नाही तर मग बऱ्याच जणांना मोड ऑफ जे ट्रान्सपोर्टेशन मध्ये तुम्ही जेव्हा प्रवास करता ना त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास करा. जनरली 5 तासाचा अभ्यास, राईट? ओके. जर आणखीन वेळापत्रकाचा पुढचा मुद्दा, एक विषय जर तुम्हाला मी एक सोपं सांगतो, सर्व गृहिणींसाठी हे लागू होईल. जर तुम्हाला दिवसभराचे 5 तास मिळत असेल तर 2 विषय नका सुरू करू, एक विषय 20 दिवस घ्या. आपल्या मनामध्ये तो असा झिरपला पाहिजे. 20 दिवसानंतर विषय बदला. क्लिअर? चलो. सचिन पालवे, सचिन दा तुम्ही विचारले राज्यसेवा नवीन पॅटर्नला कोणती स्टेट बोर्डची पुस्तके वाचावीत आणि कंबाईनसाठी कोणती वाचावीत, तसेच स्टेट बोर्ड कशा पद्धतीने वाचली पाहिजे. सचिनराव, you are very famous on YouTube. याचं उत्तर मी सांगतो आपल्याला. नवीन पॅटर्नला स्टेट बोर्डची कोणती पुस्तके वाचावी तर सोपं आहे, इतिहास, भूगोल, विज्ञान आणि अर्थशास्त्र, राज्यशास्त्र म्हणजे सामाजिक विज्ञान, सोशल सायन्स, सायन्स ह्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर फोकस करतात. साधारणतः 6वी पासूनची पुस्तकं वाचायला पाहिजे. पण आपण स्टेट बोर्डच्या नोट्स आपण खूप क्वालिटी काढलेल्या आहेत, सर्वांना मोफत देत असतो. हे व्हिडिओ कोणी पाहत असेल तर त्यांनाही आपण देऊ. 9405008485 या नंबरला तुम्ही स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज केला तर नोट्स वाचले तरी ते मेजॉरिटी काम होऊन जाईल. दुसरी गोष्ट, कंबाईनसाठी कोणती पुस्तकं वापरावी, म्हणजे तसं म्हणलं तर हे 2-3 परीक्षांना एकत्र करणारा प्रश्न आहे. कंबाईनसाठी पुस्तक वापरताना लक्षात घ्या, मी कायम सांगतो 5, 7, 8 विषय आहेत, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, हे 5 विषय तर सगळ्या परीक्षांना सारखे आहेत. एका विषयाला एक पुस्तक वापरा. त्याची यादी मी ते तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो, त्या नंबरला मेसेज करा किंवा Manohar Bhole ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. क्लिअर? या प्रश्नाचा पुढचा भाग आहे स्टेट बोर्ड कशा पद्धतीने वाचायचे. सोपं उत्तर आहे, समजून घेऊन वाचायचे, संकल्पना समजल्या पाहिजे. कोणताही विषय असू द्या, हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, सायन्स, टेक्नॉलॉजी समजली पाहिजे. विषय कसा समजून घ्यायचा याच्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ केलेला आहे, तो बघू शकता तुम्ही. चलो आगे चले. शिल्पा पहावळे मॅडम, हाऊस वाईफसाठी प्राईम टाइम कोणता? Very interesting question ma'am. मग गृहिणींना वेळच कमी मिळतो, जो भेटेल तो प्राईम टाइम. पण मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगतो, मी बऱ्याच गृहिणींना या गोष्टी सांगितल्या की बाबा जेव्हा तुम्ही सकाळची कामं वगैरे करता तेव्हा गृहिणीच्या भूमिकेत असता, दुपारी अभ्यास करता तेव्हा विद्यार्थिनीच्या भूमिकेत असता. तर या दोन्हीच्या मध्ये ज्याला शिफ्टिंग ऑफ माइंड म्हणतो ते करण्यासाठी अर्ध्या तासाची तरी झोप पाहिजे, है ना? कारण कामाचा थकवाही निघून जातो, मन फ्रेश होतं. त्याच्यामुळं जे भेटेल तो time prime time. But to be very specific, दुपारचा वेळ जर तुम्हाला थोडी झोप घेऊन नंतर मिळालं तर बेटर. चले आगे. अश्विनी परबत यांनी प्रश्न विचारला, सर किती एज लिमिट पर्यंत एक्झाम देऊ शकतो? एकदम सिंपल उत्तर आहे याचं, प्रश्न सरळच आहे. ओपन कॅटेगरी असेल तर एज 38 पर्यंत, 38व्या वर्षापर्यंत परीक्षा देते. रॅदर दॅन ओपन मग कोणतेही असो 43 पर्यंत देता येते. सिंपल मॅडम, आता तुम्ही ठरवा कितीपर्यंत देता येईल. पुढचा प्रश्न आहे जगदीश सलोखे. प्रश्न असा आहे की सर मला एक मुलगा आहे, 7वीला आहे, मला त्याची तयारी आत्तापासूनच करून घ्यायची, कशी करावी आणि त्याच्या शाळेच्या स्टडी बरोबर. प्रश्न चांगला आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, ते बाळ लहान आहे, 7वीला म्हणल्यावर बघा ना 13 वर्ष वय असेल त्याचं. आत्तापासून स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाचं दडपण नको, एकदम स्पष्ट सांगतो, अजिबात नको. अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं, what is the proper time to start the preparation. 12वीची शेवटचा पेपर झाल्यानंतरचा दुसरा दिवस, म्हणजे थोडक्यात काही 12वीची परीक्षा झाल्यानंतर तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू करा. तुम्हाला आत्तापासून जर मुलाला स्पर्धा परीक्षांचा जर अभ्यास म्हणाल तर नाही, सवय लावा. कोणती सवय? त्याची जी अभ्यासाची पुस्तके आहेत ते समजून घेऊन वाचा, आणि एक वेगळी सवय लावा, ती म्हणजे त्याला वर्तमानपत्र वाचण्याची सवय लावा. हे सोडून दुसरं काहीही या वयात त्याला करायला लावू नका. क्लिअर? बघा, तुम्ही जे लोकांनी प्रश्न विचारले कॉमेंटमध्ये आले, काही प्रश्न मी घेतले, सगळे घेणं शक्य नव्हतं, पण तुमच्यापैकीच अनेक गृहिणींनी सुचवले की सर आमचे प्रश्न नाही आले, घेऊ ना, ते सुद्धा घेऊ. उलट तुम्ही लोक आता कॉमेंट करा, प्रश्न विचारा. जे आपण हे जे भाग घेतले ना सगळे, हे तुमच्या सगळ्यांच्या समस्यांवरच होते. आणखीन तुम्ही स्वतःला व्यक्त करा, करा ना, कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका. आपण त्या प्रश्नावर काय बेस्ट सोल्युशन आपल्या rajmudra academyच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर करता येते त्याचा विचार करू. रिअलिस्टिक दृष्टिकोनातून आपण या सगळ्या याच्याकडे बघू. त्याच्यामुळं तुमचे जे काही प्रश्न असतील ना अभ्यासाच्या असू दे, वैयक्तिक अडीअडचणी असू दे, तुम्ही तर कॉमेंट बॉक्समध्ये टाका. मी तुम्हाला सांगू, याच्या नंतरचा एपिसोड आपण त्याच प्रश्नांवर घेणार आहे. टाका बिंदास कॉमेंटमध्ये. एक शेवटचा मुद्दा, आपले सगळे सोशल मीडियाला तुम्ही सबस्क्राईब केलंय का नाही? Insta page, Facebook page, Manohar Bhole official Telegram channel, even आपण आता ट्विटरलाही आहोत. आपण खूप कामाच्या गोष्टीच टाकत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजमुद्रा अकॅडमीचं यूट्यूब चॅनल, जे तुमच्या माझ्या संवादाचं एक महत्त्वाचं माध्यम आहे, त्याला सबस्क्राईब करायचं राहिलं, चला करून टाका. आणि गुगल प्लेला येलो लोगोमध्ये आपलं राजमुद्रा अकॅडमीचं ॲप आहे, तेही डाउनलोड करा. भरपूर काही गोष्टी त्याच्यामध्ये. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या नवीन कॉमेंट्स.